नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच <clears throat> motivational टॉकसुद्धा असतात. आजही मी बागेतच बसलेली आहे. कदाचित तुम्हाला डिस्टर्बन्स होईल, चारी बाजूनी पाण्याच्या मोटर चालू आहेत, कारण की पाणी चार पाच दिवस आलेलं नाही आहे आणि जेव्हा पाणी येईल संध्याकाळी येणार आहे आज असं कळलं आहे, त्यामुळे सगळेजण आपापल्या टाकीतलं पाणी <clears throat> वर चढवून घेत आहेत. त्यामुळे चारी बाजूनी मोटर्स लागलेले आहेत, तर थोडासा डिस्टर्बन्स तुम्हाला व्हायची शक्यता आहे. आत्ता पावसाळा <clears throat> उन्हाळ्याचे दिवस आहेत, पाण्याचं तर टंचाई सगळीकडे भासती आहे. आमच्याकडे प्रत्येक चौथ्या ते पाचव्या दिवशी पाणी येतो, त्यामुळे सगळेजण आपला छोटा मोठा साठा करून घेतलेला असतो सगळ्यांनी. तर तुमच्याकडेही पाण्याची अशीच प्रॉब्लेम असेल, त्यामुळे बऱ्याच वेळेला मी हे झाडांना जे पाणी घालते ना, ते धुण्याचं जे पाणी असतं धुतलेलं, ते राहिलेलं जे पाणी असतं ते पाणी मी असं उडवत असते. आणि आत्ता थोडं थोडंच पाणी घालायचं की फक्त जगण्यापुरतं, आणि पावसाळ्यामध्ये भरपूर पाणी असतंच, तो काही प्रश्न नाही. तर अशी ही माझी बाग आणि या बागेमध्ये मी बसलेली आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे की <clears throat> आमचे मिस्टर, तुमचे काका आत्ताच मोठ्या एका संकटातून बाहेर पडलेले आहेत आणि आत्ता छानपैकी दुपारी ते झोप काढतायत. तर म्हटलं त्यांना उगाच डिस्टर्ब नको, कारण एकतर मुळात त्यांना प्रचंड झोप कमी आहे, प्रचंड. ते कसे बसे चार ते पाच रा तास रात्री झोपतात असं मला वाटतं, तरी जेव्हा मी उठून बघते तेव्हा जागेच असतात. आणि आजकाल ते मोबाईलचा एक छंद आहे सगळ्यांना, आणि ते काहीतरी सारखं चालूच असतात, वाचनच सुरू असतं. पूर्वी पुस्तकं वाचायची, म्हणजे मला अजूनही आठवतं आहे, लग्न झाल्यानंतर सुद्धा मला आठवतं आहे रात्री अपरात्री उठून पुस्तकं वाचणं हाच त्यांना एक मोठा छंद होता. आणि त्यामुळे त्यांना ती झोप कमीच आहे. एक सकाळ एकतर रात्री झोपतानासुद्धा पुस्तकं वाचायची, जाग आली की पुस्तकच वाचत बसायची. सकाळ कधी झोपण्यापेक्षा त्यांना सकाळ कधी होते आणि मी उठून व्यायाम करतो, हाच त्यांचा छ हाच त्यांचा म्हणजे काय आवडीचा विषय होता. म्हणजे आम्ही आपण कसं आता मस्त झोपावं छान वगैरे वगैरे, तसं नाही, कधी एकदा सकाळ होते, कधी एकदा उठतो मी व्यायाम करतो. आणि अर्थात त्याचा त्यांना फायदा होत असणारच आहे. पण ठीक आहे, <clears throat> माझा प्रत्येकाचा स्वभाव हा वेगळा असतो, माझा हा असा स्वभाव नाही, अजिबातच नाही बरं का. मला असं झोपही आवडते, सगळं असं छान आवडतं, मस्त रिलॅक्स. उगाचच कोणी सांगितलंय ते, वेळच्या वेळ सगळ्या गोष्टी आम्ही करू, व्यायाम करू, सगळं करू, पण जरा उशिराने, सकाळी लवकर उठून वगैरे सांगितलं तर मला तरी ते काही जमत नाही. पण ठीक आहे, it's okay. <clears throat> तर आता तेवढ्यासाठी मी आज इथं बसलेली आहे. मला एका खूप महत्त्वाच्या विषयावरती आज तुमच्याशी बोलायचं आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे, थोडा संवेदनशील होणार आहे. तुमच्यातले काही जणं माझ्यावरती रागावणारसुद्धा आहेत की ही कसला हा कसला विषय आणि हे कसलं तुम्ही बोलताय. पण मला स्त्रियांविषयी फार बोलायला आवडतं आणि मी स्त्रियांच्या बाजूनी बोलत असते. पुरुष सर्व माझ्यावरती रागावणार आहेत, काही कर्मठ जी लोकं आहेत तीही माझ्यावरती रागावणारच आहेत, मला माहिती आहे. पण तरीसुद्धा मी हा विषय बोलणार आहे, कारण की स्त्रियांवरती हा कुठला तरी एका प्रकारचा अन्यायच आहे असं मला वाटतं आणि म्हणून मी या विषयावरती आज तुमच्याशी बोलणार आहे. समजून घ्या, जाणून घ्या, तुमचेही विचार नक्की तुमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहा. <clears throat> वेडवाकडं काही लिहू नका, स्त्रियांच्या बाबतीत वेडवाकडं मी ऐकून घेत नाही <clears throat> माझ्या या चॅनलवरती. आत्ताच मी एक घटना ऐकली, अर्थात या अशा घटना बऱ्याच ठिकाणी होत असतात. त्या ठिकाणी आपण तिला माझी मैत्रीणच म्हणून टाकू, कुठं पेशंट वगैरे म्हणत बसायचं, माझी मैत्रीणच म्हणायचं. मी सगळ्याच माझ्या मैत्रिणी, अगदी एवढ्याशा लहानांपासून मोठ्यांपर्यंत म्हाताऱ्यांपर्यंत सगळ्या माझ्या मैत्रिणीच असतात. मला बोलायला सोपं पडतं. <clears throat> तर ती माझी मैत्रीण बाहेर कामाला जाते, नवरा थोडासा दारू पितो, कधीतरी थोडंफार मारतोसुद्धा, घरात काही फारसं लक्ष असत नाही. तीच तिची दोन मुलं सांभाळून बाहेरचं सगळं काम करते, पैसेही कमावते, घर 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 कामही करते, मुलांनाही सांभाळते, नवऱ्यालाही सांभाळते, येणारे नातेवाईक वगैरे सगळं, आणि खूप हसत खेळत आनंदाने ह्या सगळ्या गोष्टी ती करत असते. पण परवा असं कळलं की तिला बदड बदड बदडलं नवऱ्याने. <clears throat> वाईट वाटलं, जाऊन विचारायचं तरी कसं पटकन, कारण की माहीत होतं की नवरा जरा असा दारुडाच आहे, मारकुटा आहे, मारतो जरा मधनं अधनं. आणि <clears throat> लांबून असं कळलं, सगळ्याच गोष्टी कळल्या की म्हणे तिचं कुठंतरी अफेअर होतं आणि <laughs> ते कळलं आणि नवऱ्यानं मारलं. नवऱ्यानं, मुलानं, घरातल्या सर्वांनी मिळून, म्हणजे सासूनं वगैरे सगळ्यांनी मिळून तिला मारलं. मारलं म्हणजे काय, असं मारणारी सुद्धा माणसं खूप शहाणी असतात, एवढंच मारतात जेवढं तिला लागेल आणि दहशत बसेल, कारण त्यांना माहीत असतं की उद्याचं काम हिनंच करायचं आहे ना, त्यामुळे तेवढंच मारतात. तर तिला मारलं त्यांनी, वाईट वाटलं, कारण गेले खूप दिवस आम्ही तिला बघतोय, खूप वर्ष आम्ही तिला बघतोय. ती बाहेरचं सगळं करून घरातलं करायची, कधीही तिच्या डोक्यात असा विचार नव्हता आपण आपल्या नवऱ्याला सोडावं, त्याचे हाल करावेत, घर सोडावं, मुलांवर अन्याय करावा, कधीही तिचा असा विचार नव्हता. घरच्यासाठी कायम राबणारी ही माझी मैत्रीण, मैत्रीणच म्हणेन मी तिला. प्रत्येक स्त्री ही माझी मैत्रीणच असते.
तर तिला हे असं मारलेलं मला नाही आवडलं, म्हणून मी हाचा व्हिडिओ करते असं तुम्ही म्हणाल तरी चालेल. तुम्हाला असं वाटेल म्हणजे काय तुम्ही काय त्या मैत्रिणीला तुमच्या सपोर्ट करताय का वगैरे तुम्ही विचाराल. मला फक्त एवढंच माहिती आहे की माझी मैत्रीण संसार करत होती, संसार करते आणि ती संसार करणार. तिनं कधीच आपली जबाबदारी टाळली नाही, कधीच. कितीही कष्ट केले, कष्ट खाल्ले तिनं, तरी तिनं ह्या सर्व जबाबदाऱ्या फार चांगल्या पद्धतीने सांभाळल्या आणि सांभाळतीये. तिचं कुठंतरी अफेअर आहे वगैरे वगैरे हे जे काही बोलून तिच्या नवऱ्याने तिला मारलं, हे मला तिचं काहीच ख माहीत नाही आहे की नाही. फक्त हे बघा, जेव्हा एखादी स्त्री बाहेर जाते कामाला त्यावेळेला घरामध्ये जर का खूप काही त्रास असेल तर काही वेळेला कुणाशी तरी गप्पा होतात, चर्चा होते, बोलणं होतं, विचारांची देवाणघेवाण होते. शेवटी मनालाही कधीतरी विरंगुळा हवा असा वाटू शकतो. आनंद, स्वतःचा आनंद मिळवण्यासाठी कुठल्या तरी एखाद्या गप्पांमधून, कुणाच्या तरी सहवासामधून आनंद मिळवू शकतो. तर अशा वेळेला कलिग्ज असतात ना, म्हणजे स्त्री पुरुष एकत्रच काम करत असतात, आणि अशा वेळेला समजा कोणी काही गप्पा मारल्या केल्या तर लगेचच त्याला अफेअर हे नाव द्यावं हेही काही बरोबर नाही. अगदी पकडलंय, रंगे हात पकडलंय, रेड हँड पकडलंय वगैरे वगैरे लोकं बोलतात. एवढी काय माझी ती मैत्रीण मूर्ख नाही आहे. आणि जर का एखाद्या स्त्रीला बाहेर असे उद्योग करायचे असतील, तिला तिकडे जास्त सगळ्या दृष्टीने, आर्थिकदृष्ट्या, भावनिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या जर जास्त सपोर्ट मिळत असेल तर ती कशाला संसार करेल हो? दरोड्या नवऱ्याचे कशाला ती मारखात घरात बसेल? जाईल ना ती नवरा सोडून, कधीच जाईल, हं? जाईल ना. कशाला सकाळी उठल्यापासून सगळ्यांचं सगळं करा, पुन्हा यांच्याकडनं बोलूनही घ्या आणि आता तर मारूनही घ्या. संशय संशय घेणं इथपर्यंत ठीक आहे, पण मारायचं आणि ते सुद्धा मुलांनासुद्धा, मला हे अजिबातच खटकलं. जो काही तिच्याबद्दल जो काही आक्षेप होता, एकतर खरं तर मी तुम्हाला सांगते की नवऱ्याकडनंच ती दुखावली गेलेली होती, तरीसुद्धा तिनं कधीही नवरा टाकायचा सम विषय काढला नव्हता, आयुष्यात कधी काढला नव्हता, संसार सोडून जाण्याची भाषा कधी काढली नव्हती, की कधी तिनं कुठली जबाबदारी टाळली नव्हती. थोडी कुणाशी बोलली, कुणासोबत कुठेतरी आधार वाटला, विश्वास वाटला, काही महत्त्वाच्या कामांच्यासाठी कुणाची तरी मदत घेतली किंवा कुठेतरी कार्यक्रमांना जावं लागतं सोबत म्हणून कुणाबरोबर तरी गेली तर लगेच त्याला अफेअर असं नाव देणं खरंच आवश्यक असतं का हो?
का केवळ नवऱ्याला इन्सिक्युअर भावना, असुरक्षित भावना किंवा त्याचा इगो हर्ट होतो म्हणून त्यानं नवऱ्यानं मुलांचे कान भरायचे आणि मुलांनी आईला मारायचं हे कुठ कितपत योग्य आहे हो? जो काही प्रश्न आहे तो नवऱ्याचा आणि बायकोचा आहे, मुलांचा त्यात काही संबंध नाही असं मला वाटतं. मुलानं आईवर कधीही हात उगारायचा नाही, आयुष्यात देव माफ करणार नाही. नवरा बायको काय ते बघून घेतील, भांडतील, काही करतील. नवरा बायको हे नातंच असं आहे, भांडतील करतील पण आयुष्यभर एकत्र राहतील. मुलांनी आईवर हात टाकायचा नाही. जर का हीच गोष्ट उलट झाली असती, नवऱ्याचं सो कॉल्ड अफेअर असेल की नाही माहीत नाही, पण समजा गर्लफ्रेंड आहे, काहीतरी संशय आहे आईला, तर मग अशा वेळेला आई आणि मुलगा किंवा आई आणि मुलगी मिळून बापाला असं मारलं असतं का हो? का पुरुषांनी काही केलं तरी तो पुरुष आहे, त्यानं काही केलं तरी चालतं आणि बाईला सगळे नियम बंधनं, तिनं आनंदी राहायचं नाही, तिने हसायचं नाही, बोलायचं नाही, हे सगळं बाईलाच का? सगळे बाईनंच संसार करायचा, कुटुंब सांभाळायचं, पुरुषांनी काहीच करायचं नाही का? पुरुष जेव्हा दुसऱ्या एखाद्या बाईच्या अफेअरमध्ये असतो त्यावेळेला तो तर घराकडे बघत पण नाही, ना घराकडे कधी पैसा देतो, ना कोण घरामध्ये कधी कुठली जबाबदारी उचलतो. बघाल तेव्हा त्या मैत्रिणीकडे गेलेला असतो. पण तसं तर स्त्री कधीच करत नाही, ती तिचा बॅलन्स कधीच सोडत नाही, संसारातली जबाबदारी कधी ती सोडत नाही. आणि तरीसुद्धा संशय घेऊन, अफेअर आहे असं ठरवून आणि समजून असं मुलानं मारणं बरोबर आहे का? नवरा बायकोनी काही करावं, कारण की तो त्यांचा अधिकार आहे, हक्क आहे. एकमेकांनी एकमेकांशी भांडावं, बोलावं, कारण की ते परत एकत्र येणारच आहेत. नवरा बायको म्हणून हे ते कुटुंब आहे. मी फक्त असं नाही म्हणत की नवरा बायको म्हणून ते रात्रीच्या मु असं रात्रीच्यामुळे ते एकत्र येणार आहेत असं म्हणत नाही मी. ते नवरा बायको आहेत, ते एकत्रच येणार आहेत, एकत्र राहणार पण आहेत. पण मुलानं असं आईला मारणं हे बरोबर का हो? मला अजिबात आवडलं नाही, अजिबात आवडलं नाही हे. मुलांनी ह्यात पडायचं नाही. मुलांनी स्वतःचा अभ्यास बघायचा, स्वतःचं सर्व बघायचं. एवढं सगळं तुमचं करून पुन्हा दुसऱ्या दिवशी तुमचीच आई तुम्हाला सकाळी चहाही करून देते, नाश्ताही करून देते, डबेही भरते, जेवायलाही घालते, धुणं भांडी पण करते, घर सांभाळते. ज्या आईला तुम्ही मारलं तीच आई दुसऱ्या दिवशी हेही सगळं करते.
बरोबर आहे का हे? अशा पद्धतीने आईवरती संशय घेऊन मारणं. अशा खूप साऱ्या घटना. अशी एक शॉर्ट फिल्म पण मी बघितली, पण त्या शॉर्ट फिल्ममधला शेवट त्यांनी फारच मज्जेशीर केला बरं का. त्यात ती सासू <clears throat> मार म्हणते नातवाला आणि मुलाला घेऊन त्या सुनेला मारतात सगळेजण. ती बिचारी एका खोलीमध्ये जाऊन पडते. सासू म्हणते मी करते सगळं, हिला आपण खोलीत डांबून ठेवू. दुसऱ्या दिवशी सकाळी सासू उठते, चहा नाश्ता वगैरे करते. मावशींचा फोन येतो, आज मी कामाला येणार नाही. हो नको येऊ म्हणते. सासू काम का कामाला सुरुवात करते. स्वयंपाकात ओट्या कट्ट्यासमोर उभं राहायची. गेले अनेक वर्ष तिला सुनेमुळं जरूर पडलेलं नसते. ओट्या कट्ट्यासमोर उभर उभारते, गोंधळल्यासारखं होतं, तरीसुद्धा ती मनातल्या रागापोटी आणि अहंकारापोटी काम करून काढते. नंतर तिच्या लक्षात येतं, फरशी करायची, धुणं भांडीही करायचे, भांडी एवढी सगळी पडलेली आहेत, कारण की सुनेला तर मारलेलं असल्यामुळे ती झोपू नये. दिवसभरचा कसं बसं सगळा उरका पाडते सासू. शांतपणे बाहेर येऊन बसते. तिची मैत्रीण शेजारी येऊन येते आणि म्हणते काय झालं? ती म्हणते असं असं झालं. ती म्हणते खुळी आहेस काय, तो संसार सुनेचा आहे, तुझा नाही आहे. नवरा बायकोंनी कसं वागायचं काय वागायचं हे त्यांचं ते ठरवतील, तू पडू नकोस त्याच्यात. आणि उद्या जर का ह्या सुनेला तुझ्या बरं वाईट काही झालं तर तुला जमणार आहे का हा सुनेचा संसार पुढं न्यायला? तिची मुलं मोठी करायला, तिच्या नवऱ्याचं सगळं करायला जमणार आहे का तुला? ती म्हणते मी काय करू? ती म्हणते मी नाही सांगत, पण एवढंच मी सांगते, तिची शेजारीण सांगते, स्त्रीनं स्त्रीचा आधार व्हायला शिकलं पाहिजे, नाहीतर परिस्थिती कधी बदलणार नाही. ही काही विचार करत नाही, घरी येते. त्या खोलीचा दरवाजा उघडते, सून अशी एका ठिकाणी मरगळून पडलेली असते. ही जाते, चहा देते तिला, बिस्किटं देते. मी शॉर्ट फिल्म सांगते. चहा बिस्किटं देते, म्हणते उठ, तुला औषध लावून देते. तिला तेल हळद लावून देते. ती म्हणते गरम पाणी ठेवलेलं आहे, गरम पाण्याने छान अंघोळ करून घे. सुनेला म्हणते सासू. नवरा बघतच बघ बसतो, म्हणजे मुलगा, सासूचा मुलगा बघतच बसतो. ती म्हणते सुनेला सगळं तयार करते. ती म्हणते चल आपण बाहेर जाऊन येऊ, डॉक्टरकडे जाऊन येऊ. जातात, बाहेर जातात, डॉक्टरकडे जाऊन येतात. येता येता सासू जो तिचा हातातला फोन नवऱ्यानं काढून घेतलेला असतो ती त्याच्या तिच्या हातात देते. ती म्हणते तुझं काही चुकलं आहे असं मला वाटत नाही, मी बघते तुझा संसार, तू किती राबतेस संसारासाठी, मुलांसाठी, नवऱ्यासाठी किती करतेस कुटुंबासाठी, हे मला माहिती आहे. माझं चुकलं, मी माझ्या मुलाला साथ द्यायच्याऐवजी तुला साथ द्यायला पाहिजे होती, माझं चुकलं. ती तिच्या हातात फोन देते, तुझं रोजचं आयुष्य जे काही आहे ते नेहमीप्रमाणे चालू कर, कामाला जा, मी पण तुला जशी जमेल तशी मदत करेन म्हणते, पण तू तुझं आयुष्य जगायला लाग, आनंदाने जगायला लाग. कारण ती म्हणते की माझा माझ्या सुनेवरती विश्वास आहे, माझा माझ्या सुनेवरती विश्वास आहे, तू एक चांगली सासूही बनू शकशील, तू माझी चांगली सूनही आहेस, तू चांगली आई पण आहेस आणि तू चांगली बायको पण आहेस, या संसाराला तुझी गरज आहे. एवढंच म्हणते आणि दोघीजणी पुढे निघून जातात. असं खूप छान घेतलेली आहे ती. आणि मला असं वाटलं की खरंच आहे, सासू आणि सून ह्या जर का एकत्र राहिल्या तर हे असं कुठलंही वेडवाकडं प्रसंग घडणार नाही. आणि एवढाच जर का त्या नवऱ्याला संशय होता ना माझ्या मैत्रिणीच्या, तर त्यानं चार लोकांना बसवायचं, बोलवायचं आणि सांगायचं, नातेवाईकांना बोलवायचं, ह्यांना बोलवायचं, त्यांना बोलायचं, शेजाऱ्या पाजाऱ्यांना बोलवायचं, ही अशी अशी वागते काय करू म्हणून सांगायचं. तिनं एकतर हो म्हटलं असतं तर नाही तर म्हटलं असतं. कारण एक गोष्ट कधीही लक्षात ठेवा, एखादी गोष्ट जेव्हा सिक्रेट आहे, गुपित आहे, तोपर्यंतच त्याच्यात आनंद आहे. जेव्हा ती उघड होते त्यावेळेला त्यातला आनंद संपून जातो. नवरा ही एकच गो आणि कुठलीही स्त्री एवढी निर्लज्ज नसते, आणि नवरा हा मात्र कायम निर्लज्जच असतो. त्याला जरी त्याची गर्लफ्रेंड आहे हे सगळीकडे उघड झालं तरी तो नर्ल निर्लज्जपणे गर्लफ्रेंडकडे जात राहतो. पण स्त्री अशी नाही. स्त्रीला थोडासा आधार द्या सगळ्यांनी, घरातच संसारात सन्मान द्या, प्रेम द्या, स्नेह द्या, आपुलकी द्या. बघा ती असं. आणि हे बघा, आधार आणि विश्वासासाठी हे जग आहे. जेव्हा स्त्रिया मिळवण्यासाठी बाहेर जातात तेव्हा त्या ठिकाणी स्त्री पुरुष हे सर्वजणच सोबत असणार. प्रत्येक ठिकाणी असा संशय घेणं, कोणी कोणाशी बोललं की लगेच अफेअर आहे म्हणणं, हे किती चुकीची गोष्ट आहे आजकालच्या जगामध्ये. चुकताय, चुक असं वागू नका. आणि मी नक्की म्हणेन की जेव्हा अशा गोष्टी वाटतात ना त्यावेळेला बोला, प्रत्यक्ष बोला. या ठिकाणी नवरा बोलत नाही, मारतो. हे सगळ्याच ठिकाणी त्याला असं वाटतं नाही हिला मारलं, दहशत निर्माण केली की सगळं बंद होईल. होय, सगळं बंद होईल आणि दुसऱ्या दिवशीचा तुझा स्वयंपाकही घरातला बंद झाला तर काय करशील रे बेट्या? हं? तिने तुझा मार खायचा आणि दुसऱ्या दिवशी उठून तुला हातात चहा द्यायचा, तुझा डबा बांधून द्यायचा, सगळं घरातलं करायचं. आणि ती ते तसं करते म्हणून पुरुष हा तिच्याशी असं वागायचं धजावतो.
नाही, चुकतंय, हा माझा विचार होता. असं वाटलं ना. आणि कुठलीही स्त्री अशी संसार विंसार सोडून जात नाही हो. क्षणिक कुणाशी गप्पा मारल्या असतील, बोललं असेल, क्षणिक थोडासा विरंगुळा, आनंद, पण म्हणून काय ती काय संसार सोडून जाणार असते का? स्वतःच्या जबाबदाऱ्या सोडून जाणार असते का ती एवढं तिला मारायला? पण त्या ठिकाणी त्या स्त्रीनं सुद्धा ओरडायला पाहिजे, बोलायला पाहिजे, प्रतिकार करायला पाहिजे. त्या ठिकाणी ती सुद्धा घाबरून गप्प बसते, हेही चुकतंच ना. तिनंही सगळ्या गोष्टी हसत खेळत सगळ्यांशी बोलल्या पाहिजेत, गप्पा मारल्या पाहिजेत. आणि नवरा जर का घरात काही चुकत असेल तर ह्याही गोष्टी चार लोकांच्या समोर सांगितल्या पाहिजेत, म्हणजे नवऱ्यालाही थोडीशी लाज वाटेल आणि दहशत बसेल. कारण की नाहीतरी नवरा जेव्हा बायकोला मारतो तेव्हा दहशत बसवण्याचाच तो काहीतरी प्रकार असतो, स्वतःचा इगो हर्ट झाल्यामुळे, स्वतःला असुरक्षित वाटल्यामुळे. हे चुकीचंच आहे. कॉन्फिडन्स वाढवा तुमचा स्त्रियांनो. म्हणून मी तुम्हाला नेहमी म्हणत असते, कमवा. तुम्ही जेव्हा कमवाल ना तेव्हा सगळ्यांना नक्कीच भीती वाटेल की नको रे बाबा, खरंच ही घरबीर सोडून गेली तर काय करा, कारण कमावती आहे, जाऊन वेगळी राहिली तर काय करा, हे सगळा संसार कोण सांभाळायचा. ही भीती नवऱ्यांनाही बसू दे, म्हणजेच ते परत मारायला बघणार नाहीत. आणि त्या शॉर्ट फिल्ममध्ये दाखवलं त्याप्रमाणे सासू सुनेंचं नातं ना हे अतिशय सुंदर मैत्रिणींच्यासारखं असलं पाहिजे. कुठला नवरा हात उचलणार नाही.